देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमाने साजरा. यावेळी कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे अण्णासाहेब कोळी, दीपक उंबे, सुधीर भोसले, सत्यवान डोंगरे, जालिंदर लोखंडे, महादेव शिकारे, महेश उंबे, हरिबा खांडेकर, विशाल सरतापे, संतोष डोंगरे, विद्यार्थी, शिक्षक व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थितांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कोण आहेत? मुख्यमंत्री हा, आज त्यांचा वाढदिवस आहे, तर आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या सर्वांनी. हा, तर फडणवीस साहेबांना आपण टाळ्या वाजवून वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करूया. धन्यवाद. यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या महाराष्ट्राचे राज्याचे ग्रामविकास मंत्री व आपल्या तालुक्याचे कर्तृत्ववान आमदार सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या वतीने आज भारतीय जनता पार्टी शाखा हिंगणी या व ग्रामस्थ या सर्वांच्या वतीने आपण सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व छोटीशी शालेय भेटवस्तू आपण सर्व शिक्षकांच्या वतीने आपण आज प्रदान करत आहोत. तर ह्या सर्व एक छोट्याशा भेटवस्तूचा शाळेने स्वीकार करावा असंही मी आपणास विनंती करतो.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.